तयार झाले. आणि अशा आतमध्ये भरपूर आहेत ना.
तेव्हा मिळते भाकर.
हे माझं जेवण, ही आपली तांदळाची भाकरी. नाही भेटलं हिल सॉफ्ट क्रॅक क्रीम. थोडासा पाऊस थांबलाय आता. इतका पाऊस पडून गेला सकाळी, काहीतरी मला वाटतं पाचच्या दरम्यान खूप पाऊस असा पडून गेला इथे. आत्ता जवळ असं शांत झालेलं आहे. आणि मागे बघा थोडंसं जरा चेंज केलं आहे. वॉशिंग मशीनची जागा बघा आपण चेंज केलेली आहे. चला पटापट इकडचं साफ करून घेते. तुम्हाला ना बेडूक दाखवते. आता ही जी जाळी आहे ना, एक मिनटं तुम्हाला दाखवते मी. ही बघा, ही जाळी दिसते, ती आता मी खोलायला जात होते तर बरोबर तो जाळीचा खिल्ला, म्हणजे जिथे जाळी अडकवली ना तिथे बेडूक बसलेला आहे. इतकी घाबरली मी, म्हटलं काय आहे. हा बघा बघा कसा बसलाय तो. हा मी खोलायला जाणार तिथे इतका माझा जीव चरकला ना, बाप रे. आता हा गेल्याशिवाय काय मला ती खा जाळी खोलता येणार नाही. राहू दे त्याला, बसू देते. कुणाच्या बाबांना हाक मारते, ते करतील त्याला. भरपूर बेडूक, बाप रे. बेडकांची काही कमी नाही, ते बाहेर असतात. घरामध्ये आम्ही येऊन देत नाही, कारण बेडकं खायला तुम्हाला माहिती आहे ना कोण येतं ते. हां बघा कसा बसलाय, त्याला आवाज जातोय कानात, म्हणून तो अंगसुद्धा तसं आखडून घेतोय. आणि हा बघा थोडंसं पाऊस तर कमी झाला आहे, वातावरण झालं ढगाळ वातावरण थोडंसं जरा आता स्वच्छ झालेलं आहे. हवं इथे, हवं इथे
हा साधा आहे, याचं काही चिंता नाही करायची.
साधं आहे. बेडकं विषारी पण असतात ना,
ते कलरवाले विषय असतात, वेगळ्या वेगळ्या कलरचे येतात ना ते, त्यांना सांभाळ.
पिवळ्या रंगाचे. पिवळ्या रंगाचं पण बघितलं मी.
हम्म, दोन कलर, लाल कलर, लाल पिवळा कलरमध्ये पण येतो बघ. इथे आपल्या घरात आहेत बघ दोन, ते येतात ह्या कलरवाले.
पिवळ्या कलरवाले.
ते पाठ पाठी लागले की पळतात, मग येतात त्यातमध्ये.
आणि त्यांना एकदा सवय झाली ना घरात घुसायची का तर नेहमी मग तुम्ही किती काही करा ते पुन्हा ना ते आपल्या घरामध्ये येतात, येतातच ते घरामध्ये.
ते कुठल्या कुठल्या मार्गाने येतातच.
आम्ही आता इतके दिवस झाले बघतो ना, हां असं आहे सगळं ते.
त्यांना मग पिशवीत भरून फेकून द्यायचं.
त्याच्यामुळे बेडूक असले का जरा लक्ष ठेवावं लागतं, नाही तर मोठे मोठे जीवजंतू येतात. कुणालच्या बाबांना काकड्या काढतायत, भरपूर काकड्या आपल्यावर धरल्यात भरपूर.
तुझ्यासाठी.
अशी वेल पोचवली ती, काय पसरले बाबा. आणि अशा धरल्या त्याच्या काकड्या तुम्ही बघा समोर छोट्या छोट्या प्रमाणाच्या बाहेर काकड्या होणार आहेत.
अरे बापरे बापरे बापरे. प्रिया, याला आता पाच सात आहेत ह्याच्यात त्या वेळी.
आ त्यांना म्हटलं कोवळ्या कोवळ्या काढा, आपल्याला घरामध्ये सलाड वगैरे बनवायला होतील. तर काढून घेते, तुम्हाला दाखवते काढून झाल्यानंतर. एकच काढलीस तू, मला वाटलं जास्त काढलीस काय.
नाही नाही, तिकडे आहेत बारक्या बारक्या, नाही काढल्या त्या.
गवत त्या साईडला काढायला पाहिजे. ही बघा, ही एक काकडी ना तयार झाली आणि अशा आतमध्ये भरपूर आहेत ना, <laughs> भरपूर काकड्या लागलेल्या आहेत.
आहेत चार पाच. त्या आतून लहान असतात त्या काढायच्या नाही, थोड्या या मोठ्या काकड्या आहेत ना.
हां नाही पण ही आता ही पण बघ दोन सारखे झाले. अशा कोवळ्या पण काढायला पाहिजे, म्हणजे आपल्या सलाडसाठी वगैरे बघा होतील ना. आता ही बघा, हा वरचा भाग बघा पिवळा झालाय, म्हणजे ही तयार व्हायला म्हणजे अजून एक दोन तीन दिवस राहिली असती ना, ही पूर्ण पिवळी झाली असती.
दे इकडे,
बघू दे, हे घे कैची. हा ही बघ, ही पिवळी झाली ती, ती राहू दे.
राहू दे बिया ना,
बियांसाठी नाही, पूर्ण पिवळी होईल ती, मग ते तवसा तयार होईल ना मग.
मग नाही तयार होत ती, चौथा झालाय तो.
तर समोरची काढते ही बघ, ती बघ, ती बघ, ती समोरची दिसते ती सलाडसाठी.
ते मी काढतो त्याबरोबर.
आपल्याला वड्यांसाठी हवे ती, जरा उद्या परवा आहे ना, काकडीचे वडे करायला पाहिजेत ना.
ते ते बियाणं ते बियाणं होईल तयार.
चला काकड्या काढून घेते. तर बघा किती काकडे निघालेत बघा, दोन तवशे हे आणि ह्या आपल्या कोवळ्या काकड्या आहेत. त्या तीन चार पाच सहा सात नऊ काकड्या निघाल्या, नऊ काकड्या मस्त अशा. शेरणी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आता नऊ वाजले सकाळचे, आपल्या डेली रुटीनला सुरुवात झालेली आहे. कुणालचे बाबा गेलेत त्यांचं काम करायला, म्हणजे रान साफ करायला ते गेलेत, मगाशीच गेलेले आहेत ते. आणि मागे बघा कसं ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे, म्हणजे क्षणामध्ये ऊन आणि क्षणात पाऊस असं सगळं वातावरण आहे. त्याच्यामुळे पावसाचं काही <laughs> सांगू शकत नाही आहे, असं आहे ते. तर आज कुणालचे बाबा जाणार आहेत जेवायला बाहेर, म्हणजे म्हाळ चालू आहे ना, मग त्यांना आमंत्रण आहे, त्याच्यामुळे ते आज आमच्या वाडीतच आहे, तिकडे जेवायला जाणार आहेत. आज मी एकटीच आहे जेवायला, म्हणजे भाग्या शेरू यांचं जेवण मी आता बनवून ठेवलेलं आहे.
माझं बनवायचं आहे. तर आज विचार केला आहे की माझ्यासाठी म्हणजे माझ्या आवडीचं आहे ते आज बनवायचं आहे. त्याच्यामुळे झटपट एखादी रेसिपी आहे ना शेअर करते. नॉनव्हेज रेसिपी आहे, <laughs> झटपट दाखवते तुम्हाला. आणि घरात ते छोटे मोठे कामं जे आहेत ती उरकून घ्यायचेत. हा बघा आता तिकडे बसला होता, आता इथे येऊन बसला, कारण मी इथे बसलेली आहे ना, त्याच्यामुळे माझ्या शेजारी येऊन तो आता बसलेला आहे. आणि त्याला आता लागली भूक, त्यांचा नाश्ता द्यायचा बाकी आहे. म्हणजे कुणालच्या बाबांना नाश्ता देऊन झालेला आहे, त्यांचं गरम होतं ना त्याच्यामुळे अजून त्यांना दिलेलं नाही. कसा उन्हात बघा बसला आहे बाबू. ए बबड्या, असं भूक लागली का अशी तोंड आमची खाली असतात, मग आम्हाला एनर्जीच नसते. मग अशी चपातीवरी खाऊन झालेली आहे. इमोशनल ब्लॅकमेल करतात हे. चला चला जे खायला देते हा, जेवायला देते हा, त्यांच्या भाषेत जेवायला देते. चला चला चला. आणि तो बघा तो पण एक तिथेच झोपलेला आहे तो, त्याला पण भूक लागलेली आहे. मग असे जाम मस्त करत होते दोघंजणं, पण मी माझ्या कामामध्ये होते त्याच्यामुळे मला काही जास्त शेअर करता आलं नाही तुमच्याशी, पण जाम मस्ती करत होते. आज भरपूर खेळून आलेले आहेत बाहेरून ना बो, जा अबू. भूक लागली म्हणून एनर्जी डाऊन आहे ना, तेव्हा दोन उड्या मारून झाल्या असत्या. चला चला ह्यांना पहिला खायला देऊ दे, बिचाऱ्यांना भूक लागली ग माझ्या वासरांना, पिल्लांना माझ्या. चल खायला आणते मी. अंडा उकडलाय बाबा, अंडा आज बॉईल केलाय. अंडा कोणाला खायचा? चेरूला, वाघ्याला अंडा खायचा. चला बाबू. ए वाघडी, वाघडीची आमची बघा शेपटी, हाक मारले का लगेच शेपटी ह हलते. चला अंडा देते पहिला, अगोदर अंडा खायला देते आणि मग बाकीचं. तर किचनच्या कामाला बघा सुरुवात झालेली आहे, सकाळपासून झालेली आहे. आता दुपारचं जेवण मी करायला घेतले. तर कोथिंबीर आणली होती ना बाजारातून, ती आता मी बाहेर काढून ठेवली. ही बघा या पिशवीमध्ये अशी भरून ठेवली होती, भरपूर आहे, खूप मो मोठी जुडी होती. आता इतकी काय घरामध्ये आपल्याला लागणार नाही जेवणाला वगैरे, त्याच्यामुळे विचार करते की चटणी बनवून ठेवते. म्हणजे चटणी जर का बनवलेली असेल ना तर पटकन काहीसुद्धा आपण पदार्थ बरोबर नाश्त्याचं की खाऊ शकतो. त्याच्यामुळे ही एक रेसिपी करून ठेवते, पटकन शेअर करते तुमच्याशी झटपट. भरपूर आहे कोथिंबीर, उगाच खराब करून घालण्यापेक्षा चटणी बनवलेली बरी. सँडविच साठी पण खूप उपयोगी पडेल. सँडविच आवडतं कुणालच्या बाबांना, मलासुद्धा आवडतं सँडविच. आणि आपल्या बागेमध्ये बघा काकड्या आता भरपूर धरलेल्या आहेत, त्याच्यामुळे सँडविचचा बेससुद्धा होऊन जाईल. मग हाच विचार मगापासून माझ्या डोक्यातून चालू आहे, त्याच्यामुळे पटकन ना करून घेते. चला डाळ टाकली आता फोडणीला, म्हणजे कुकर सकाळीच लावून झालेलं आहे. वाघ्या शेरू यांना नाश्ता पण देऊन झाला, माझा पण नाश्ता करून झालेला आहे. तर भाजीसाठी थोडीशी पूर्वतयारी ना मी करून ठेवलेली आहे. कांदा, टोमॅटो आणि ही बघा ही सुकी कैरी, म्हणजे कैरी असते ना ती सुकवून उसरी ह्याला म्हणतात, उन्हामध्ये सुकवलेली कोथिंबीर आणि हे बघा हे सुके बोंबील आहेत.
आणि इथे एक बटाटा घेतलेला आहे चिरून. हे झालं भाजीसाठी. आणि कोथिंबीरसुद्धा मी इथे बघा धुवून वगैरे ठेवलेली आहे, आपल्याला चटणी करायची ना म्हणून. तर ह्यातलं पाणी निघून जाऊ देत, तोपर्यंत आपण ना भाजी करून घेऊया. तर भाजी करायच्या आधी बोंबील बघा इथे भाजायला मी सुरुवात केलेली आहे. म्हणजे कधी पण बोंबलाची तुम्ही भाजी करत असाल ना तर भाजून घ्यायचं. एक प्रकारचा बघा वास असतो त्या बोंबलाला, उग्र वास असतो. आणि जर का तुम्ही भाजून नाही घेतलात ना बोंबील तर तो वास आहे ना तो आपल्या भाजीमध्ये राहतो आणि चवीमध्ये की नाही खूप फरक पडतो. त्याच्यामुळे कधी पण मी बोंबलाची भाजी करताना ना ते भाजून घेते. तर भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचे आणि मग असं हाताने की नाही चुरून घ्यायचं. त्याच्यामुळे जो काही कचरा वगैरे त्याला चिपकलेला असतो ना, कचरा म्हणजे काय तर ते पंख वगैरे बघा असतात ना माशांना, त्याच्यामुळे ते कसे असे वेगळे होऊन जातात. आणि नंतरला तो कचरा आहे तो साईडला करून टाकायचा आणि एक पाच ते दहा मिनटं बोंबील जे आहेत पाण्यामध्ये भिजत घालून ठेवायचे. ते एक पाच मिनटं मी बोंबील पाण्यामध्ये भिजत घातले आणि त्याच्यानंतर इथे तयारी केलेली आहे फोडणीची. तर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यात कांदा, एक मिरची टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. आता अजून एक गोष्ट, म्हणजे जेव्हा पण मी सुकी मच्छी करते, तुम्ही आता नोटीस केलं की नाही काय माहीत नाही, पण सांगते मी तुम्हाला की लसणीचा वापर मी अजिबात करत नाही. आलं लसूण असतं ना, ही गोष्ट मी टाळते, कारण मला ना त्याचा आवडत नाही. सुक्या मच्छीमध्ये आलं लसूण मला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे इथे मी आलं लसूण बघा स्किप केलेलं आहे. फक्त कांद्यामध्येच मी कधी पण सुकी मच्छी करते. मला म्हणजे कांद्याचा जो स्वाद असतो ना त्याच्याने सुक्या मच्छीचं जी चव आहे ना ते अजून आहे ना अशी उठून येतं. त्याच्यामुळे कांदा चांगला लाल झाला आणि त्यात मग तिखट मसाला टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर टोमॅटो टाकली, परत काय बरं कैरी असते ना म्हणजे सुकी उसळी आहे ती टाकलेली आहे. आणि एक दोन मिनटं जरा एक वाफ देऊ येऊ दिली आणि नंतरला वाफ आल्यानंतर त्यात कोथिंबीर, बटाटा आहे ना तो टाकलेला आहे. जरासं मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यात जे भिजवलेले बोंबील होते, सुके बोंबील, ते टाकायचे. आता हे जे बोंबील आहेत ना एक दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत मी आणि शेवटचं जे पाणी आहे ना त्यात मी ते भिजत घातले होते. आता बोंबलाचं प्रमाण पण तुम्ही बघताय की कमी आहे, म्हणजे बटाटा जास्त दिसतोय आणि बोंबील कमी दिसत आहेत. तर बोंबील सुके की नाही जास्त असं मला खायला आवडत नाही, त्याच्यामुळे बोंबलाचं प्रमाण मी इथे कमी ठेवलेलं आहे. आणि बाकी ज्या इतर वस्तू आहेत म्हणजे कांदा, टोमॅटो आहे, बटाटा आहे, त्याचं प्रमाण की नाही जास्त ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्या बघा आवडीवरती असतं. तर इथे भाजी बघा फोडणी करून झाली, त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि त्या कढईवरती एक डिश ठेवली आणि स्लो गॅसवरती ही भाजी जी आहे ती शिजत ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे चटणी बनवायला. तर चटणीसाठी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या की नाही खूप तिखट आहेत, आपल्या बागेतल्या आहेत. शेंगदाणे घेतलेले आहेत, आलं आणि लिंबाचा रस, काळं मीठ टाकलं आहे आणि आपलं जे नेहमीचं मीठ असतं ना सफेदवालं मीठ ते सुद्धा टाकलेलं आहे. कोथिंबीर टाकलेली आहे आणि मिक्सरला अशी वाटून घेतलेली आहे. कोणाला जर का शेंगदाणे आवडत नसतील, म्हणजे काही जणांना बघा पित्ताचा वगैरे त्रास असतो आणि शेंगदाण्यामुळे पित्ताचा त्रास होतो, त्याच्यामुळे तुम्ही की नाही काय करा, जर का ही चटणी बनवाल शेंगदाणे नको असतील तर शेव बघा येते ना, शेव तुम्ही टाकू शकता, म्हणजे बारीक शेव असते, जाडी शेव असते ना, ती तुम्ही या चटणीमध्ये टाका, तुमची चटणी की नाही एक नंबर होऊन जाते. म्हणजे चटणी आपली एकजीव होण्यासाठी ह्यात शेंगदाणे किंवा शेवचा वापर करतात, नाहीतर पाणी एकीकडे होतंय, कोथिंबीर एकीकडे होतं, असं सगळं होतं. सुक्या मच्छीसोबत खायला भाकरी सगळ्यात बेस्ट. त्याच्यामुळे मी म्हटलं चला आज भाकरीच करूया. तर इथे बघा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यात थोडंसं मी मिक्स केले गव्हाचं पीठ. कधी कधी काय होतं की तांदळाचं पीठ बरोबर दळलेलं पण नसतं चक्कीमधून जेव्हा आपण आणतो त्यावेळेस, किंवा काय होतं की तांदूळ जुने नवीन असं काही झालं का पीठ म्हणजे कसं मळताना व्यवस्थित मळलं जातं, पण जेव्हा आपण भाकरी थापायला घेतो ना त्यावेळेस ती भाकरी साईडने ना तुटत जाते. त्याच्यामुळे मी काय करते, तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ आहे ना मिक्स करते, किंवा तुम्ही इतर पीठं जे असतात ना म्हणजे नाचणीचं वगैरे पीठ जरी मिक्स केलं ना तरी पण चालून जातं. जास्त नाही, थोडंफार फक्त मिक्स करायचं आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं. त्याचे पीठ बघा मळून घेतलेलं आहे आणि लगेच भाकरी थापायला सुरुवात केलेली आहे. तर एक गोष्ट आज मनापासून तुमच्याशी बोलावीशी वाटते, म्हणजे आपण स्त्रिया ज्या असतो ना आपली आवड निवड कधीच जपत नाही. म्हणजे अगदी खाण्यापिण्याच्या बाबतीत पण घरातली मंडळी जे असतात त्यांच्या आवडीप्रमाणेच आपलं सगळं चाललेलं असतं. पण कधीतरी असा एक दिवस असतो ना की जिथे आपण ना आपली आवड निवड जपायची, आणि तोच आजचा दिवस होता आमच्याकडे. आणि ते तवा मात्र मी जुना वापरलाय. काय होतं तवा की नाही म्हणजे काळा होतो ना म्हणून.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
हा गरम आहे गरम आहे.
आधी हाताला चटके.
ए शेरू, ते बघा वाघ्या शेरू यांना तर जेवायला दिलं मी, आणि कुणालच्या बाबा पण जेवायला गेले आमच्या वाडीमध्ये, आणि मी घेतलेलं आहे जेवायला आता. तर हे बघा हे माझं जेवण, ही आपली तांदळाची भाकरी, हा थोडासा सलाड घेतलेला आहे. सलाड ना मला भरपूर असं आवडतं. हा भात थोडासा आणि ही आपली बोंबलाची सुक्या बोंबलाची भाजी. आणि खूप दिवसानंतर नॉनव्हेज बनवलं, म्हणजे सुकी मच्छी खूप दिवसानंतर बनवले. तर अशी थोडीशी रश्शेवाली असते ना तशी मला आवडते, म्हणजे आपण ती भातासोबत पण खाऊ शकतो असं. तर चला मी पण आता जेवून घेते, बाहेरच बसले मी जेवायला. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि कुणालचे बाबा आणि शेरू दोघंजणं म्हणजे रानाच्या साईडला गेले होते. त्यांना की नाही काठ्या हव्या होत्या म्हणजे वेलींसाठी, म्हणून ते शेरूला घेऊन गेले होते.
वर चढणी बस, माझ्या मांडीवर येऊन बसला होता शेरू.
बसेल वर.
एक तर माझा पाय दुखतोय आज, पायाची माझ्या बोटं जाम सुजलेली आहेत. हे बघा आता हे औषध लावते.
कुसली ती कुसली.
हे बघा क्रीम आहे,
जा वर जा, वर जा, जा वर
हिल सॉफ्ट क्रॅक क्रीम.
जा.
एक मिनिट हा. बापरे एवढं दुखतंय ना, तीन बोटं जबरदस्त सुजलेली आहेत आणि चालायला पण होत नाही मला. त्याच्यामुळे आज मी काय बाहेरचं काम जास्त काय केलं नाही पाण्याबिण्यातलं. हळूहळू दुखतंय जाम. हे आता हे पाऊस चालू आहे ना, तर पा-, पावसातनं ना आ बघ दुखवतो बघ मुद्दाम. आ तो शेरू बघतोय.
पाय सरळ कर, पाय सरळ कर, पाय कर. तू तुझं स्वतःच्या हाताने कर स्वतः.
हम्म.
ते कुसले ते आता इथे गवतात गोळावा सगळा ओलावा असतो.
हा ते गवतात काम करून करून ती बोटं हे झाले, जाम दुखतोय जाम दुखतोय, चालणं पण कठीण झालं असं झालेलं आहे. बस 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 मी लावीन राहते नंतरला.
हम्म, तू लावलीस आम्ही बघितलं.
एकाएकी दुपारी ना दुखायला लागलं, म्हणजे का दुखतायत म्हणून मी बघितलं तर ही स्किन आहे ना आतमध्ये एकदम हे झाले, कुसल्यासारखे झालं होतं ना तसं झालेलं आहे.
कुसल्यासारखी होत नाही, कुसलीच आहे ती.
कुसली ना, जाम झाले ना.
हम्म.
जोडवी काढायला लागेल का? हा बस बस बस. हा
जोडवी नको, तिच्या इथे दुखत असेल तर काढ.
नाही जोडवीच्या इथे नाही दुखत आहे, ते तीन बोटच दुखत आहेत.
तिथे पण दवा लावून ठेवलं की नाही दुखणार.
हां बस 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 सकाळीच करूया.
आता मच्छर जावेल, आता काही नको.
हां राहू दे आता, जाऊ दे. पाऊस पण पडतोय सारखा, का पाऊस आहे ना चालूच आहे, येऊन जाऊन येऊन जाऊन.
प्रिपेअर.
तर हे पायाचं दुखणं म्हणजे बोटं ना जाम दुखवते, त्याच्यामुळे फारसं काम काय मी आज केलं नाही घरातलं. एक्स्ट्राचं काम जे करत ते पण मी साईडला करून टाकलं, म्हटलं नको राहू दे, एक दिवस म्हटलं आराम करूया. म्हणजे जमिनीला पाय जरी टेकला ना तरी पण असं एकदम दुखून येते, कळ मारते एकदम मस्त का इतकं दुखते. तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.